प्रदूषण दूर ठेवून निसर्गाला हसू देऊया. आज जपला नाही जर धरती मातेचा मान, उद्या पिढ्यांना मिळेल फक्त पश्चातापाचं दान, फक्त पश्चातापाचं दान. आदरणीय व्यासपीठ, अध्यक्ष महोदय, माननीय शिक्षक व माझ्या मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मी साईराज समाधान सोनवणे, जिप विद्यानिकेतन देवळा या शाळेतील इयत्ता आठवीचा विद्यार्थी. आज मी आपल्यासमोर प्रदूषण रोखण्यासाठी मी केलेले प्रयत्न या विषयावर माझे विचार मांडणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. दूर नको कचरा नको, झाडं हवीत हिरवी, नद्या स्वच्छ ठेवूया, हीच आपली जबाबदारी. लहान पावलांनी सुरुवात, मोठा बदल होईल. निसर्ग असला की आपलंच जीवन खुलेल. प्रदूषण ही आजच्या काळातील गंभीर समस्या आहे आणि या समस्येमुळे जे परिणाम होतात ते आपण जाणून घेऊ. मानवी आरोग्याची हानी. वायू, पाणी व ध्वनी प्रदूषणामुळे दमा, खोकला, हृदयरोग, डोळ्यांचे विकार, मानसिक तणाव वाढ यामुळे मानवी आरोग्यावर परिणाम होतात. तसेच झाडे, वनस्पती नष्ट होतात, प्राणी व पक्ष्यांचे जीवनमान धोक्यात येते, यामुळे पर्यावरणाचे नुकसान होते आणि प्रदूषित पाण्यामुळे जलचर जीव मरतात, पिण्याचे पाणी अपायकारक होते, याने पाण्याचे दूषीकरण होते. तसेच रासायनिक खतांमुळे जमिनीची सुपीकता घटते व जमिनीचे उत्पादन कमी होत जाते. त्याचबरोबर जागतिक तापमान वाढ, अनियमित पाऊस, नैसर्गिक आपत्ती यामुळे हवामानात बदल होतात. आजारपणाने आर्थिक व सामाजिक घटकांवर परिणाम होतो. हे सर्व दुष्परिणाम आपल्या देशातील दिल्ली या शहरावर झाले आहे. या कारणाने I C C world cup दोन हजार तेवीस मध्ये बांगलादेश विरुद्ध श्रीलंका हा सामना मास्क लावून झाला होता. ही आपल्या देशासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवरील एक शर्मेची गोष्ट आहे आणि हेच प्रदूषण कमी करण्यासाठी मी माझ्या पद्धतीने प्रयत्न करीत आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी प्लास्टिकचा वापर टाळतो. बाजारात व कुठेही जाताना कापडी पिशवी वापरतो व दुसऱ्यांना देखील करावयास सांगतो. घरात ओला व सुका कचरा यांचे वर्गीकरण करण्याची सवय मी अंगीकारली आहे. घरातील कचरा कुंडी कुठे उघड्यावर न टाकता ती कचरा गाडीतच टाकतो. घरातील उष्टे अन्न एखाद्या प्राण्याला देतो किंवा त्याची नीटपणे विल्हेवाट लावतो. दुसरे म्हणजे मी झाडे लावतो व त्यांचे संगोपन करतो. झाडे आपल्या परिसरातील कार्बन डायऑक्साईड कमी करून आपल्याला ऑक्सिजन देतात. त्यामुळे वाढदिवस किंवा एखाद्या विशेष प्रसंगी मी दोन झाडे लावण्याचा संकल्प केलेला आहे. दूर दूर यांना आळा घालूया, निसर्गाच्या रक्षणासाठी पुढे पाऊल टाकूया. स्वच्छ हवा, निर्मळ पाणी हेच जीवनाचं सार. प्रदूषण मुक्त भारत घडू, हाच आपला ध्यास, हाच आपला ध्यास. तिसरे म्हणजे मी शक्य तिथे सायकलचा वापर करतो किंवा पायी चालत जातो, याने वायू व ध्वनी प्रदूषण कमी होते. माझ्या या छोट्या छोट्या प्रयत्नांनी नक्कीच मोठा बदल घडेल असे मला वाटते. कारण सांगणाऱ्यांनी सांगितले आहे, वाळूचे कण रगडता तेलही गळे. जर प्रत्येकाने असे छोटे छोटे प्रयत्न केले तर आपण नक्कीच प्रदूषण मुक्त भारत घडू असा मला तरी विश्वास आहे. प्रदूषण रोखण्यासाठी एक स्मृतिगीत गाऊ इच्छितो. स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी हाच आपला ध्यास. प्रदूषण दूर करून धरतीचा वाचवू श्वास. आज पाऊल टाकू आपण बदल घडवायला, स्वच्छ धरती उज्ज्वल पहाट स्वप्न साकारायला. प्लास्टिक टाकू, झाडे लावू, सायकल वापरू, ऊर्जा वाचू, पाणी जपू, हे वचन आज करू. आज नाही तर कधी आपणच बदल घडू, प्रदूषण मुक्त भारताचं स्वप्न साकार करू. मी जाता जाता एकच संदेश देईल की निसर्ग वाचवा, भविष्य वाचवा. या व्यासपीठावर मला माझे मत वि- माझे विचार मांडण्याची अनुमती दिली त्याबद्दल तुम्हा सर्व पर्यवेक्षकांचे व सर्व मंडळीचे आभार मानतो आणि माझ्या भाषणाला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.